सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उत्तम दर्जा, गुणवत्ता व विश्वास याचे अतूट नाते म्हणजेच ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. भूकंपरोधक व ग्राहकांच्या गरजेनुसार बांधकाम. बांधकाम क्षेत्रातील एकमेव नाव Thakkar builders and developers.
Shiv Sena, Bhajap आणि RPI मित्र पक्षाचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पाहूया सविस्तर बातमी. सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, भाजप आणि RPI मित्र पक्षाच्या वतीने नरेंद्र आण्णासाहेब पाटील यांचे नाव निश्चित झाले असून ते शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. शनिवारी त्यांनी राजवाडा परिसरातून भव्य रॅली काढत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसैनिक, भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्याला शक्ती प्रदर्शन म्हणत नाहीत. आज समर्थकाकरता इथे आलेले आहेत. त्यानंतर निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात किती गतीने जाईल हे सांगण्याकरता हे सगळं असतं. शेवटी शक्ती प्रदर्शन काय ते करायचं, कार्यकर्त्यांचा उत्साह असतो की आपला उमेदवार अर्ज भरतो आणि आपण निवडून आणणार आहोत, मग आपण पण जाऊयात. तेव्हा अशा उत्साही असलेल्या आमच्या कार्यकर्त्यांमधनं आज अर्ज आमच्या नरेंद्र पाटलांचा अर्ज आम्ही दाखल केला आहे. साताऱ्याच्या ह्या निवडणुकीच्या पुढे समोर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि ही निवडणूक शिवसेनेने एकदा जिंकलेली आहे. शिवसेनेचा एक इथून खासदार पाठवलेला आहे जनतेने, त्या जनतेचा पुन्हा एकदा या युतीवर ठाम विश्वास प्रकट होईल याबद्दल मला खात्री आहे. आणि नरेंद्र पाटील हे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या म्हणजे पूर्ण आण्णासाहेब पाटील यांची पुण्याई आहे आणि त्यांचं जे श्रम आहेत आणि त्यांनी जो एक हक्क मिळवून दिला माथाडी कामगारांना, त्यांचा सन्मान, म्हणजे माथाडी कामगारांना जो हक्क मिळाला त्या हक्काचा सन्मान त्यातून आमच्या आण्णासाहेब पाटील यांनी जे त्यांच्यासाठी केलं ते सगळे साताऱ्यात जास्त प्रमाणात लोक आहेत. त्यामुळे त्यांचा आदर हाच यांच्या निवडणुकीच्या निकालातला व्यक्त होणार असल्याकारणाने इथे नरेंद्र पाटील निवडून येणार नाही आहेत, इथे शिवसेना भाजप युतीचा उमेदवार निवडून येणार आहे. आणि त्याच वेळेला आण्णासाहेब पाटील यांना त्यांनी केलेल्या कामाला एक सन्मान देणारा असा त्या उमेदवार या भागातून निवडून देऊन बऱ्याच वर्षांनी आण्णासाहेब पाटलांचा जो सन्मान करायला संधी मिळाली असे सातारकरांना, ही मात्र सातारकर यावेळेला आम्ही नक्कीच अंमलात आणतील.
आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते बघितल्यानंतर काय विश्वास वाटतो?
ते कार्यकर्ते असतातच ना, एवढ्या मोठ्या कार्यकर्ते सगळे आहेतच. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आल्यावर तर आणखीन बळ आलं आहे सगळे.
रिपाईचे लोक इथं पाहायला मिळत नाहीत. रिपाईचे लोक कोण रॅलीमध्ये सहभागी झाले नव्हते आणि फॉर्म भरायला पण मोठ्या प्रमाणात
आहेत ना ते बरोबर. रामदास आठवले त्या दिवशी कोल्हापूरच्या मीटिंगमध्ये येऊन त्यांचा पाठिंबा त्यांनी सगळ्या गोष्टीला दिला असल्या कारणाने रिपाई ही शिवसेना आणि भाजप युतीबरोबर आहे.
नाही, इथे साताऱ्यामध्ये. साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आहेत रिपाई मागच्या वेळी, ते आता आज नाही तुमच्यासोबत.
साताऱ्याचे कोण
जिल्हाध्यक्ष
साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष
अशोक बापू गायकवाड, रिपाईचे जिल्हाध्यक्ष सातारा.
मग काय मला त्याची मला का आले त्याची मला कल्पना नाही. रिपाई सगळे आमच्या बरोबर आहे, शिवसेना, भाजप. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा क्रांती सेनेने काल आदरणीय उद्धवजींना भेटून फक्त पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि तो लवकरच आता वर्तमान आपल्या तुमचे ते मुंबईत प्रेस घेऊन त्याप्रमाणे सहयोगी आमच्या शिवसेनेचे सहयोगी पक्ष म्हणून त्यांनी पाठिंबा व्यक्त केला.
काय उमेदवार म्हणून एक प्रतिक्रिया आजच्या या
आज सातारकरांनी उपस्थितीत राहून एक विश्वास दाखवलेला आहे की आम्ही परिवर्तन करू शकतो. जी काय कामं गेल्या 10 वर्षामध्ये सामान्य सातारकरांना बघायला मिळाली नाही, ती सर्व कामं, नागरिकांचे प्रश्न, वृद्धांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, औद्योगिक क्षेत्रामध्ये असणारे क्रांती घडवणारे प्रश्न, त्याचबरोबर पर्यटनाचे प्रश्न, असे सगळेच प्रश्न ह्या ठिकाणी निकालीस लागेल हा विश्वास लोकांच्या उपस्थितीमधून दिसून आलेला आहे.
सातारा ही तशी क्रांतीची भूमी आणि म्हणून निश्चितपणे इतिहासात आजचा हा विजय देखील एक क्रांतिकारक निर्णय सातारकरांचा म्हणून लिहिला जाईल. गेले 5 वर्ष महायुतीच्या माध्यमातून, शिवसेना भाजपच्या माध्यमातून, केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांच्या माध्यमातून प्रचंड अशी कामं ही गेल्या जे 15-20 वर्षात झाली नाही ती कामं ही आम्ही केलेली आहेत. आता जरी काही लोक सांगत असतील की मी ही कामं केली, मला प्रश्न एवढाच आहे त्यांना की ही कामं 15 वर्ष तुमची राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची सत्ता असताना का झाली नाही? ही आम्ही संवेदनशील पद्धतीने केली. जे काटापूरचं तुमचं उपसा सिंचन योजना असेल, नागेवाडीचं धरण असेल, वांग मराठवाडीचं धरण असेल, सातारा मुंबई रस्ता असेल, तुमचा मेडिकल कॉलेज आणि हा संपूर्ण प्रकल्प इतके वर्ष रखडलेला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हा देखील प्रश्न जागा वगैरे देऊन मार्गी लावलेला आहे. अशा अनेक प्रश्न जे लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. सातारमध्ये आता आपण पाहिलं असेल ग्रेडिंगचं काम सुरू आहे. जो मेन जंक्शन आहे त्या जंक्शनमधून करोडो रुपयांचं हे काम गडकरी साहेबांनी मंजूर करून दिलं आहे. निश्चितपणे याच्या पाठीमागे सातारकरांना चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा देण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालंय. कधी नव्हे ते या सगळ्या उपसा सिंचन योजना, वसना वांगणासारखी योजना जिथे आदरणीय शरद पवारांचं नांदगाव हे गाव आहे तिथे 15 वर्षात ते पाणी पोचू शकलं नाही, ते पाणी शिवसेना भाजपच्या युतीने आणि आम्ही ते केलं. आणि म्हणून कामाच्या जीवावर, विकासाच्या जीवावर सर्वसामान्य घरातला एक माणूस त्याला असामान्य बनवा, तो तुमची सेवा करेल, अशा प्रकारचा संदेश घेऊन आम्ही सर्वजण इथे उतरलं. मला खात्री आहे विकासाच्या कामांवर, नरेंद्र मोदींच्या विश्वासावर, आदरणीय उद्धव साहेबांच्या संपूर्ण कार्यकर्तृत्वावर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवत सातारकर जनता प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात क्रांती करत नरेंद्र पाटलांना प्रचंड मोठ्या बहुमताने विजयी करतील अशी मला खात्री आहे.